सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नांदूर नाका भागात दोन गटात झालेल्या हाणामारीत जखमी झालेल्या युवकाचा अखेर औषध उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 29 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजेच्या दरम्यान घडली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नांदूर नाका येथे निमसे व धोत्रे गटात 22 ऑगस्ट रोजी किरकोळ भांडणाची कुरापत काढून राहुल धोत्रे व त्याचा मित्र कुसाळकर यांना लाकडी दांडक्याने व लोखंडी धाडक्याने तसेच धारदार चाकू सारख्या हत्याराने गंभीर मारहाण करण्यात आली होती. यात राहुल धोत्रे हा गंभीर जखमी झाल्याने त्याला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. औषध उपचार सुरू असताना त्याचा आज दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेने नांदूर नाका भागात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. कुटुंबियांनी अद्याप मृतदेह ताब्यात घेतलेला नसून माजी नगरसेवक उद्धव निमसे यांच्यासह मारेकऱ्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी होत आहे. आरोपी यांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत अंत्यविधी होणार नसल्याचं कुटुंबियांनी सांगितलंय. उद्धव निमसे यांनी अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी कोर्टात अर्ज दाखल केला होता. त्या अर्जाची आज दुपारी सुनावणी होती, परंतु अगोदरच धोत्रेचा मृत्यू झाल्याने निमसे यांची अडचणीत वाढ झाली असून त्यांचा शोध पोलीस घेत आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
तरुणाचा अतिशय निर्घृण खून करण्याचा मुख्य आरोप हा इथले स्वतःला अतिशय मोठे राजकारणी, अतिशय मोठे पैसेवाले, उद्योगवाले मानतात अशा उद्धव निमसेसह कमीत कमी 15 ते 20 लोकांवर हा आरोप आहे. आणि या आरोपींना सोडवण्यासाठी नेहमीप्रमाणे महाराष्ट्रातल्या जे काही बदमाश पोलीस कर्मचारी अधिकारी आहेत त्यांनी यांच्या राजकीय वजनाचा, यांच्या जातीच्या प्रतिष्ठेचा एक प्रकारे चमचेगिरी करून पोलिसांनी सुद्धा या प्रकरणामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निग्लिजन्स केलेला आहे. पोलिसांनी याच्यातला BNSचा जो नवीन सेक्शन आहे 3 क्लॉज 5 हा याच्यामध्ये लागू केला नव्हता. पोलिसांनी जी क्रिमिनल कॉन्स्पिरन्सी नावाचा जो सेक्शन असतो 61 जो अतिशय महत्त्वाचा आहे, ज्या प्रकरणामध्ये 10-15 आरोपी अतिशय डेडली डेडली वेपन्स घेऊन एका निहत्या मुलाची अशी हत्या करत असतात, गंभीर मारहाण करत असतात, तेव्हा 61 हा सेक्शन लावणं, 35 हा सेक्शन लावणं अतिशय मॅन्डेटरी आहे. म्हणजे तो कायद्यानं बंधनकारक असताना तो सेक्शन लावलेला नाही. त्यांनी निव्वळ थातूर मातूर 189(2), 189(4) असे BNSचे नवीन सेक्शन लावून या प्रकरणातल्या सगळ्या आरोपींना सोडायचं आणि एखाद्याला कुणाला तरी शिक्षा करायची अशा प्रकारे त्यांनी चालाकी केलेली आहे. ही चालाकी आज आम्ही आदरणीय CP साहेबांपुढं आमचे वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर अनिल अण्णा जाधव यांना स्वतः आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या प्रकरणामध्ये लक्ष घालण्यासाठी पाठवण्यात आलं होतं. त्यामुळे CP साहेबांच्या पुढे आम्ही 3-4 महत्त्वाच्या भूमिका ठेवलेल्या आहेत. त्यातली एक भूमिका आहे की तत्काळ आजच्या आज 103 दाखल करणे, जो खुनाचा गुन्हा आहे, त्यासोबत 3(5) 61 याच्या अंतर्गत गुन्हे दाखल करून जितके आरोपी आहेत त्यांना समान शिक्षा. हा 3(5चा कायदा आहे. 3(5मध्ये धरणारा, बोलणारा, शिव्या देणारा, मारणारा, बघणारा आणि या गुन्ह्यात मदत करणाऱ्या प्रत्येकाला जन्मठेप होईल असा सेक्शन म्हणजे 3(5 आहे, जो यांनी याच्यात लावलेला नाही. म्हणजे याच्यातल्या कुठल्या तरी एखाद्या सोम्या गोम्याला छोटी मोठी शिक्षा करायची आणि बाकीच्यांनी बाइज्जत मुक्त व्हायचं, ही जी चालाकी केलेली आहे पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये दाखल करताना त्यांच्या गुन्ह्यातला कसूर केलेला आहे. त्यामुळे ते सगळे पोलीस कर्मचारी त्या हद्दीतले, त्या पोलीस स्टेशनमधले सस्पेंड करण्यात यावे. त्यासोबत या निमसेला जी इंट्रीम बेल भेटलेली आहे ती सुद्धा कायद्याचं व्हायलेशन आहे. ज्या पेशंटला किंवा ज्या पीडित व्यक्तीला गंभीर मारहाण झालेली आहे, तो कोमामध्ये आहे, तो ICUमध्ये मरणासन्न अवस्थेमध्ये आहे, अशा पेशंटमधला 307 होता. हा काही साधारण 307 नव्हता की छोटी मोठी मारहाण झाली आणि अँटिसिपेटरी बेल देऊन टाका. इतकी गंभीर मेडिकल सिच्युएशन असताना यांना इंट्रीम बेल भेटणं हा कायद्याचा अपमान आहे. म्हणून निमसेला तात्काळ अटक झाली पाहिजे. नुसती अटक नाही तर त्याच्यासोबतच्या सगळ्या A to Z सहकाऱ्यांना, ज्याचे CCTV footage उपलब्ध आहेत, ज्याचे I witness उपलब्ध आहेत, त्यामुळं या सगळ्यांना फासावर लटकवण्यापासून जन्मठेप करीपर्यंत आम्ही या युद्धामध्ये वकील म्हणून सहभागी राहू. यासोबत जी महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे या सगळ्या प्रकरणाची इन कॅमेरा जी आज आम्ही पोस्टमॉर्टमची डिमांड केलेली आहे ती इथं आता फिलफुल होणार आहे. त्यामुळे आपल्या मीडियाच्या माध्यमातून आमची एवढीच विनंती आहे की हा जो खून आहे तो जातीच्या आणि पैशाच्या अहंकारामधून करण्यात आलेला आहे. जे आताच यांच्या भावानं सांगितल्याप्रमाणे धोत्रे पकडा, धोत्रेंना मारा, जर तोच व्यक्ती त्यांच्या समाजातला, त्यांच्या नात्यातला असता तर तुम्ही एवढी निर्घृण हत्या केली असती का? मारहाण करणं एक वेगळा भाग आहे आणि आजची निर्घृण हत्या करत असताना हा जातीच्या अहंकारातून झालेला खून आहे, ज्याचा आम्ही निषेध करतो. आणि सोबतच ही लढाई एक दिवसाची नाही आहे, वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष मर्डर केसेसच्या हेअरिंग चालतात, त्याच्या सेशन ट्रायल्स आहेत. त्यामुळे या सगळ्या सेशन ट्रायल्सना सिरियसली आम्ही बाहेरून वकील उपलब्ध करून याच्यातल्या सगळ्या आरोपींना जन्मठेपेपासून फाशी व्हावी याच्यासाठी वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकर आणि अण्णा जाधव याच्यामध्ये लढतील अशी आम्हाला खात्री आहे.
सनी धोत्रेचे जे निमसेसोबत नांदूर नाक्यावर वाद झालेले होते, त्या वादावरून सनी धोत्रे हा आमच्या घराच्या इथं आला, तेव्हा पोलीस येऊन त्याला घेऊन गेले. सगळे आमचं म्हणजे सनीला डिपार्टमेंटची गाडी पोलिसात घेऊन बसून घेऊन गेले. तेवढ्यात थोड्याच वेळात एक 10 मिनिटात उद्धव बाबूराव निमसे नगरसेवक हे यांनी येऊन पोरं बिरं घेऊन येऊन, तुम्ही धोत्रे खूप माजले, निमशांवर तुम्ही हात कसं काय उचलला, एकही धोत्रे सोडणार नाही, जेवढे बी धोत्रे दिसल तेवढे बी मारून टाकू. त्याच्यात मागे मागे अजून 7-8 जण आले, उतरले गाडीतून. उद्धव निमसे त्यांना आव्हान दिलं का हे धोत्रे जे जे भेटतील सगळ्यांना मारून टाका, एकाला बी सोडू नका. त्याच्यात माझा लहाना भाऊ राहुल धोत्रे व माझ्या आत्याचा मुलगा तो पण ॲडमिट आहे आता, त्याला तो पण गंभीर त्याला लागलेलं आहे. ते दोघं जीव घेऊन पळाले, त्याच्या मागे सगळे पळाले मारायला. त्याला एवढी मारहाण झाली की आज त्याचं पूर्ण एकदम त्याचे कोतडे बितडे पोटातून सगळे बाहेर काढून ठेवलेले होते. आणि आम्हाला पोलीस प्रशासनाने काही मदत केलेली नाही. आज 8 दिवस झाले माझ्या भावासोबत असं घडलेलं आहे, तर पोलीस प्रशासन आम्हाला काही मदत करत नाही. उद्धव बाबूराव निमसे नगरसेवक हा अजून पण बाहेर फिरतोय आणि त्याला पोलीस अटक करत नाहीये. आणि जी आम्ही फिर्याद दिली होती त्या फिर्यादीनुसार सुद्धा आरोपी जमा केलेले नाही, भलतेच त्यांनी आरोपी जमा केलेले आहे. आमची एवढीच मागणी आहे का उद्धव बाबूराव निमसे याला सगळ्यांनी अटक करावे व आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
ओके. आणि
3 दिवस अगोदर पण मी CP साहेबांकडे गेलो होतो, त्यांनी आम्हाला हेच आश्वासन दिले का आमचे प्रयत्न चालू आहे, आम्ही त्याला अटक करू. पण आज 3-4 दिवस जास्त होऊन सुद्धा अजून पण आरोपी मस्त आमच्या इथं फिरतोय, नांदूर नाक्यावर थांबतोय, आमच्या डोळ्यासमोर आमच्या घरच्यांना दहशत निर्माण करतोय, पोरं पाठवतोय. तुम्ही कोर्टात कसे उभ्या राहता, काय करता, कसं काय आमच्याविषयी जाब देशाल, आम्हाला दहशतीमध्ये आम्हाला एकदम आलसं दाबून ठेवलेलं आहे. आमचे लेडीज घराच्या बाहेर निघत नाहीये. मी 8 दिवस कंटिन्यू अपोलो हॉस्पिटलला झोपलेलो, अजूनपर्यंत घरी गेलेलो नाहीये. त्यांच्या दहशत मेन सूत्रधार उद्धव बाबूराव निमसे अजून पण मोकाट फिरतोय. आणि एवढं असताना सुद्धा त्याला 2 दिवसाची अँटीसेप्टिक बेल भेटती, कोणत्या प्रकारे भेटती? आज माझा भाऊ एवढा सिरियस कोमात होता तरी त्याला जज अँटीसेप्टिक बिल मंजूर करतोय आणि अजून त्याला तारखा देतं, कसं काय तो आणि पूर्ण फिरतोय.
तुमची आता काय त्यांना अटक करावी?
आमची एवढीच मागणी आहे, उद्धव बाबूराव निमसे ज्यांनी हे सगळं घडून आणलेलं आहे, ज्यांनी हे लोकांना सांगितलं एक पण धोत्रे सोडू नका, मारून टाका, याला तात्काळमध्ये अटक करावी हीच आम्हाला CP साहेबांशी आम्हाला विनंती आहे.
Okay okay.
Police स्टेशनमध्ये 3-4 दिवसापूर्वी एक 307चा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये हे आरोपी आहेत. तर सदर ह्याच्यातला जो जखमी आहे त्याची आज या ठिकाणी डेथ झाल्याचं डॉक्टरांनी डिक्लेअर केलेलं आहे. तर त्या गुन्ह्याला सेक्शन वाढ करण्यात आलेली आहे. जुनं 302 कलम आणि नवीन 103 सेक्शननुसार गुन्ह्यामध्ये कलम वाढ केलेली आहे. आरोपींना आजपर्यंत अँटिसिपेटरी बेलच्या अनुषंगाने कोर्टाकडून रिलीफ देण्यात आलेलं होतं, परंतु आता त्या बाबतीमध्ये कोर्ट लवकरच निर्णय देईल. तपासाकामी आमची 4 टीम रवाना झालेल्या आहेत. त्यातले अगोदर 7 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि जे मेन मेन आरोपी आहेत त्या सर्वांना अटक करण्यासाठी टीम रवाना आहे.
यांचं जे म्हणणं आहे की जे मुख्य ज्याच्यात म्हणजे ज्या जमाव जो आला होता मारायला त्यातल्या पण काही जणांना ताब्यात घेण्यात आलेलं नाही, ह्याबाबत काय?
नाही, त्या बाबतीतला तपास चालू आहे.
आणि
CCTV फुटेजची तपासणी करून सर्वांना याच्यामध्ये आरोपी करण्यात येईल.
ते जे उद्धव निमसे आहेत त्यांना कधी अटक करण्यात येईल, काय नेमके तसं?
त्याच्या बाबतीमध्ये टीम रवाना झालेल्या आहेत. आमच्या टीम ह्या 3 दिवसापासून त्यांच्या मागावरती आहेत. लवकरच त्यांना अटक करण्यात येईल.
ओके.